airindiaच्या विमानामध्ये नाश्त्यात झुरळ आढळून आलंय. दिल्लीहून न्यूयॉर्कला जाणारं हे फ्लाईट होतं. airindiaच्या या विमानाच्या नाश्त्यामध्ये झुरळ आढळलंय. 17 सप्टेंबरच्या घटनेची या महिलेनं इंस्टाग्रामवर पोस्ट केली आहे. हे दृश्य आपण बघतोय. लाल पांढऱ्या रंगाच्या या वर्तुळामध्ये आपल्याला हे मृत झुरळ पाहायला मिळतंय. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडून. शिल्पा, या सगळ्या प्रकरणामध्ये आता कारवाई केली गेली आहे का, दखल घेतली गेली आहे का या प्रकरणाची?
नक्कीच रिद्धी, दिल्लीहून न्यूयॉर्कला जाणाऱ्या airindiaच्या कंपनीच्या विमानाच्या नाश्त्यात झुरळ आढळून आलेला आहे आणि याबाबतची इंस्टाग्रामवर एका महिलेने पोस्ट देखील केलेली आहे. ही घटना, हा प्रकार 17 सप्टेंबर रोजी घडलेला आहे. मात्र या पोस्टमध्ये या महिलेने असं देखील म्हटलंय की एक फोटो देखील या पोस्टमध्ये जोडलेला आहे आणि महिलेने असं देखील म्हटलंय की हे नाश्ता केल्यानंतर या महिलेला आणि तिच्या मुलाला विषबाधा देखील झाल्याचं महिलेने म्हटलेलं आहे.
जी
मात्र या संपूर्ण प्रकरणाची चौकशी आणि तपास हा airindiaच्या वतीने करण्यात येईल अशी प्रतिक्रिया देखील airindiaच्या वतीने देण्यात आलेली आहे. मात्र अद्याप यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. रिद्धी.
निश्चित निश्चित शिल्पा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.